The news line, अचूक वेधक.
सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी कराड. अ, रस्ता सुरक्षा अभियान या अंतर्गत अ, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कराड व रणजितदादा अ, मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमाने आज अ, रस्ता सुरक्षेचा मेसेज घेऊन मॅरेथॉन आयोजित केलेली होती. त्यानिमित्ताने कराडकरांनी अतिशय उत्तम असा प्रतिसाद दिलेला आहे आणि हा अ, प्रतिसाद इतका सुंदर होता की अगदी छोट्या मुला मुलापासून तर अ, प्रौढांपर्यंत यात सहभागी होते आणि हा मेसेज अ, सर्वत्र कराडकरां थ्रू पूर्ण देशात जाईल आणि कराड पॅटर्न एक अ, वेगळ्या अनुषंगाने अ, अ, प्रसिद्ध होईल असं मी आशा बाळगते आणि अ, जनजागृतीसाठी, रस्ता सुरक्षेसाठी हा मेसेज खूप सुंदर असेल आणि धन्यवाद.
रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस या शासनानं दिलेल्या निर्देशानुसार वेगवेगळ्या प्रबोधनात्मक गोष्टींद्वारे समाजमन जागृत करणं आणि समाजाला वाहन वापरण्याच्या संदर्भानं एक शिस्त लावणं, या अनुषंगानं आजची ही मॅरेथॉन कराड उपप्रादेशिक परिवहन कार्यालय व रणजित नाना मित्रपरिवार कराड यांच्या माध्यमातून घेतलेली आहे.
सारखे एकनाथ शिंदे झाले रे.
कराडकरांनी जो ह्या मॅरेथॉनसाठी प्रतिसाद दिलेला आहे हा अभूतपूर्व असा प्रतिसाद आहे. अतिशय कमी वेळाच्या नोटीसमध्ये कराडकरांनी मोठा सहभाग नोंदवलेला आहे आणि कराडकरांनी.
The news line, अचूक वेधक.